पंढरीच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वैष्णव भक्तांचा मेळा जमत असतानाच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या लोणी प्रवरानगर येथे शिक्षण क्षेत्रातील एक अनोखी पंढरी उभी राहिली. वारी पंढरीची, ज्ञानगंगा प्रवरीची या ब्रीदवाक्याखाली हजारो शाळकरी मुलं आणि शिक्षक पारंपरिक वेशभूषा, टाळमृदुंग, लेझिम आणि पालखी घेऊन दिंडीमध्ये सामील झाले. प्रवरा शिक्षण संस्थेच्या 16,000 विद्यार्थ्यांनी केलेल्या या उत्सवात लोणी गाव भक्तिरंगानं थिरकून गेला. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता विद्यार्थ्यांना त्यांच्या मूळ संस्कृतीशी जोडणं. शाळकरी जीवनातच भारतीय परंपरा, भक्तिभाव आणि सामूहिक उत्सवाची जोपासना करण्यासाठी ही संकल्पना राबवली जाते. शेकडो शाळांमधील मुलांनी रंगबेरंगी पालख्या घेऊन लोणीला गाठलं आणि टाळमृदुंगाच्या नादात भजनांच्या गाण्यामध्ये गावामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण झालं. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या रिंगण सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. त्यांच्या हस्ते उत्साहवर्धक पारितोषिकं वितरित करण्यात आली. अशा उत्सवांमुळे नव्या पिढीला संस्कृतीची ओळख होते. शिक्षण आणि संस्कृतीचा असा मेळ अभिनंदनीय असल्याचं मत नामदार विखे पाटलांनी व्यक्त केलं. याप्रसंगी त्यांच्यासमवेत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महंत उद्धव महाराज मंडलिक, संस्थेच्या सीईओ सुस्मिता विखे पाटील आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विखे पाटील परिवारानं व्यासपीठावर एकत्रित फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यातही फुगडी रंगली.
आपल्याला फुगडीचा आनंद घेता येणार आहे ग्रामस्थांना आणि शिक्षकांना सुद्धा. आणि जो फुगडी खेळत नाही त्यांनी टाळ्यांच्या गजरात. आणि यानंतर मंचावर फुगडी होणार आहे, ज्यांच्या संकल्प आणि सुष्मिता मॅडम. जय हरी माऊली.
आषाढी एकादशीच्या धर्तीवर देशात प्रथमच एवढा भव्य उपक्रम राबवला जातोय. सर्वांनाच पंढरपूरला जाता येत नसल्यानं प्रवरा समूहाच्या आजच्या या उपक्रमानं सर्वांनाच वारीची अनुभूती घडवल्याची भावना जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
एकादशीच्या पावन पूर्वसंध्येला
मला वाटतं माझा तसा दावा आहे की देश पातळीवर अशा प्रकारचा एवढा भव्य उपक्रम पहिल्यांदाच होतो आहे.
एक विश्वविक्रम खऱ्या अर्थाने केला जात आहे.
आणि सर्व परिसरच मला वाटतं पांडुरंगाच्या दर्शनाकरता पांडुरंगाच्या चरणी आपलं नतमस्तक होण्यासाठी आसुसलेला आहे. सगळ्यांना पंढरपूरला जाता येत नाही, पण मला वाटतं आजच्या वारीमुळं जी काही प्रवरा समूहाने वारी सुरू केली, या निमित्तानं असंख्य सहभागी झालेले जे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, सर्व शिक्षक प्राध्यापक असतील, मला वाटतं त्यांच्या दृष्टीने अभूतपूर्व सोहळा होता. अनेकांनी आम्ही पंढरपूरला गेलो नाही, पण त्याची अनुभूती आम्हाला या निमित्तानं होते अशा भावना व्यक्त केल्या.
लोणीतील या शैक्षणिक पंढरीमध्ये जणू काही पांडुरंगच भेटीला आल्यासारखी भाविकांना अनुभूती मिळाली. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या उत्साहानं सर्वांचे डोळे चकित झाले. हजारो मुलांच्या समवेत झालेला हा सोहळा पाहून अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. शिक्षणाच्या माध्यमातून संस्कृतीचं संवर्धन करणारा हा उपक्रम केवळ उत्सव नसून एक सामाजिक सांस्कृतिक चळवळ आहे. पंढरीच्या भक्तिरंगात शिक्षणाची ज्ञानगंगा वाहत ठेवण्याचा हा प्रयत्न भविष्यातील पिढ्यांसाठी मार्गदर्शक असाच ठरू शकतो. S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्णसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, लोणी.